गुंज येथे क्षुल्लक कारणावरून दोन गटात राडा, 8 जणांवर गुन्हे दाखल. महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील गुंज येथे क्षुल्लक कारणावरून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना बुधवारी 8 ऑगस्ट रोजी घडली. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पराविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फकीरचंद रामदास आसोले, वय 24 वर्ष, राहणार गुंज, तालुका महागाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार यातील आरोपितांनी संगमत करून फिर्यादीसोबत रस्त्यामध्ये विटीचे मटेरियल टाकल्याच्या कारणावरून वाद करून शिवीगाळ केली व विटीने तसेच धारदार शस्त्राने पाठीवर मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फकीरचंद्र रामदास आसोले यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी गजानन प्रल्हाद जोराडे, वय 30 वर्ष व अधिक 3, सर्व राहणार गुंज यांच्या विरोधात कलम 118, 352, 351 2, 35 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच दुसऱ्या गटातील फिर्यादी गजानन प्रल्हाद जोराडे व 28, राहणार गुंज यांनी दिलेल्या तक्रारीनुसार यातील आरोपितांनी संगमत करून शेतीच्या जुन्या भांडणाच्या कारणावरून फिर्यादीसोबत वाद करून फिर्यादीस जीवे मारण्याच्या उद्देशाने हातातील लोखंडी सुरीने फिर्यादीचे नाकावर, डाव्या बाजूला, पोटावर मारून गंभीर जखमी केले व फिर्यादीच्या वडिलांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादी गजानन प्रल्हाद जोराडे यांच्या तक्रारीवरून आरोपी फकीरा रामदास आसोले, वय 25, राहणार गुंज व अधिक 3 जणांविरुद्ध कलम 109, 115 2, 352, 351 2, 35 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचा पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे.